आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या उपस्थितीत सेलू शहरात भव्य जनजागृती रॅली. परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह संतोषसिंह परदेशी यांच्या प्रमुख उपस्थितीत सेलू पोलीस ठाण्याच्या वतीने अंमली पदार्थ विरोधी जनजागृती रॅली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात सेलू शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून सुरू होऊन तसेच अंमली पदार्थांच्या सेवन न करण्याची शपथ परभणी जिल्ह्याचे नवनियुक्त अतिरिक्त पोलीस अधीक्षक सुरेश गुंजाळ यांनी शपथ दिली. शपथनंतर सायकल रॅलीची सुरुवात नूतन road, Idgah road, Pathri road corner, बसस्थानक, रेल्वे स्थानक, शिवाजी महाराज यांचा पुतळा, मदिना मस्जिद परिसर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर, सेलू नगरपालिका परिसर, मठगल्ली परिसर, क्रांती चौक मार्गे परत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासमोर रॅलीचा समारोप करण्यात आला. मोरे मॅडम व त्यांच्या सहकाऱ्यांनी पथनाट्यद्वारा व्यासपीठावर जनजागृती केली. रॅलीत से टू नो ड्रग्स अशा घोषणा देण्यात आल्या. रॅलीत परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह संतोषसिंह परदेशी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सुरेश गुंजाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, कृष्णा घायवट, बलभीम राऊत, गणेश पवार, भाग्यश्री पुरी मॅडम, दिगंबर दहीफडे, सुभाष ढाले, प्रशांत कोकांडे, तेलंगे अण्णा, शेख उस्मान, शेख अजमत, शेख महबूब, सय्यद तौफिक, अजीज खान यांच्यासह सेलू पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी, कर्मचारी, शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, उद्योजक, व्यापारी तसेच विविध अकॅडमीचे संचालक, सेलू शहरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. चांदज येथे गुप्तधन काढणारी टोळी बोरी पोलिसांच्या जाळ्यात. जिंतूर तालुक्यातील मौजे चांदज गावात गुप्तधन काढण्यासाठी तंत्रमंत्राच्या आधारे खड्डा खोदणाऱ्या आठ जणांच्या टोळीला बोरी पोलिसांनी रंगेहात पकडले. महाराष्ट्र जादूटोणा व अघोरी प्रथा प्रतिबंधक अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस शिपाई प्रकाश लिंबाजी मोरे, राहणार बोरी यांनी फिर्याद दिली की त्यावरून गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम दोन सी तीन दोन महाराष्ट्र जादूटोणा प्रतिबंधक कायदा अंतर्गत आरोपी शेख खाजा शेख यासीन, पुरुषोत्तम शंकर पद्मगिलवार, संतोष ज्योती घोडसे, उद्धव पांडुरंग सुमुखराव, विठ्ठल तुळशीराम जाधव, जमीर खान आमिर खान, शेख अनवर शेख अब्दुल गनी, इब्राहिम खान अजीज खान यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना पंचवीस ऑगस्ट रोजी रात्री साडेदहा वाजता जुने चांदज गावात घडली. आरोपी मंडळी संगमत करून तंत्रमंत्राच्या आधारे गुप्तधन काढण्यासाठी गावठाण शिवारात खड्डा खोदत होती. खड्डा खोदण्याची माहिती मिळताच बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांनी P S I S M Thorave, P S I Mahadev Gaikwad व इतर पथकासह घटनास्थळी धाव घेतली व सर्व आरोपींना ताब्यात घेतले. जादूटोणा व अंधश्रद्धेच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्यांना कायद्याने कठोर शिक्षा केली जाईल, अशी माहिती बोरी पोलिसांनी दिली. अखिल भारतीय ग्राहक पंचायतची जिंतूर कार्यकारिणी जाहीर. जिंतूर येथे आज दिनांक सव्वीस ऑगस्ट मंगळवार रोजी येथील अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या नूतन कार्यकारिणीची निवड परभणी जिल्हाध्यक्ष गुलाबराव शिंदे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. अध्यक्षपदी मंचक देशमुख, सचिवपदी सचिन रायपत्रीवार, उपाध्यक्षपदी भागवत चव्हाण, सहसचिव संदीप माहूरकर, शहराध्यक्षपदी दिलीप देवकर, कोषाध्यक्षपदी शंकर जाधव, सहकोषाध्यक्षपदी किसन खाडे, प्रचार व प्रसिद्धी प्रमुखपदी प्रभाकर डोईफोडे, मार्गदर्शक चंद्रकांत गवडी, I T sale प्रमुख आबासाहेब जाधव, पर्यावरण आयाम प्रमुख संतोष रोकडे, विधी सल्लागार ॲडव्होकेट रमेश वाकडे, कार्यकारिणी सदस्य श्याम रेघाटे, कार्यवाहक शेख गफार शेख अब्दुल, सदस्यपदी सोपान कुदळे, प्रसिद्धी प्रमुखपदी रफिकभाई तांबोळी, महिला तालुका अध्यक्षा आशा खिल्लारे, तालुका उपाध्यक्षा छाया वाकडे, सचिव मनकर्णा प्रधान, कोषाध्यक्ष सुमन प्रधान, सहसचिव विमल प्रधानसह कोषाध्यक्ष संगीता ठोके यांची उपस्थिती होती. वंदे भारत रेल्वेचे परभणी रेल्वे स्थानकावर स्वागत. परभणी रेल्वे स्थानकावर वंदे भारत नवीन रेल्वे दुपारी बारा वाजून दहा मिनिटाला आल्याने रेल्वे चालक, टी सी यांच्यासह अन्य मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. वंदे भारत ट्रेन बारा वाजून वीस मिनिटांनी सी एस टी मुंबईकडे रवाना झाली. यावेळी सलीम इनामदार, खदीरलाला हाशमी, अरुण मेघराज, राजेंद्र मुंडे, शरीफ पठाण, सय्यद जलील, सय्यद मुझफ्फर अली, शेख मकसूद, दैनिक एशिया एक्सप्रेसचे परभणी जिल्हा प्रतिनिधी सय्यद युसुफ सय्यद मुसा यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
पेडगाव ग्रामपंचायतीच्या वतीने घरकुल हप्त्यांच्या थकबाकीची पाहणी. परभणी तालुक्यातील पेडगाव येथील ग्रामपंचायतच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलांचे थकीत हप्ते संदर्भात ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच व सदस्यांनी पंचायत समितीचे इंजिनियर काळे यांच्यासह लाभार्थ्यांच्या घरोघरी भेट देऊन पाहणी केली. यावेळी इंजिनियर काळे यांनी पुढील राहिलेले प्रधानमंत्री आवास योजने हप्ते लवकरच संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात येतील अशी माहिती दिली. यामुळे गावातील घरकुल हप्त्यांचा प्रश्न लवकर मार्गी लागणार असल्याची आशा व्यक्त केली जात आहे. या प्रसंगी पंचायत समितीचे इंजिनियर काळे, ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच शेख सलमान, सदस्य शेख मुबीन, हारेस खान पठाण यांच्यासह पेड गावातील नागरिक उपस्थित होते. सर सय्यद अहमद खान उर्दू शाळेचे कुस्ती स्पर्धेत यश. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणा अंतर्गत जिंतूर तालुका क्रीडा कार्यालयातर्फे दरवर्षी घेण्यात येणाऱ्या पावसाळी क्रीडा स्पर्धेत आज दिनांक सव्वीस ऑगस्ट मंगळवार रोजी सर सय्यद अहमद खान उर्दू प्राथमिक शाळेने यावर्षी चौदा वर्षाखालील वयोगटातील कुस्ती या स्पर्धेत शाळेतील तालुका स्तरावर अलायना फेरोज खान पठाण या विद्यार्थिनीने पहिला क्रमांक मिळविला व जिल्ह्यातील स्पर्धेत आपले नाव नोंदवले. या खेळाडूला शाळेचे क्रीडा विभाग प्रमुख अब्दुल तल्हा अब्दुल रहीम यांचे मार्गदर्शन लाभले. विजयी खेळाडूंचे विशेष कौतुक मुख्याध्यापक शेख जावेद यांच्या वतीने करण्यात आले. तसेच त्यांनी व सर्व शिक्षक व इतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन करीत पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. परभणी शहरातील युनियन बँकेच्या वतीने शेतकऱ्यांना टाळाटाळ. आज दिनांक सव्वीस ऑगस्ट मंगळवार रोजी परभणी शहरातील युनियन बँक शाखा परभणी या बँकेला अनेक गाव दत्तक आहे. त्यातील मौजे वजूर, तालुका पूर्णा येथील गावातील शेतकऱ्यांच्या खात्याला होल्ड लावत नवीन पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यास टाळाटाळ करत आहे. गेल्या जून महिन्यापासून शेतकरी संपूर्ण कागदपत्रे देऊन सुद्धा बँक शेतकऱ्यांना पीक कर्ज द्यायला तयार नाही. तेव्हा काही शेतकऱ्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्याशी संपर्क करून बँकेची तक्रार केली. तेव्हा स्वाभिमानीचे पदाधिकारी बँकेत गेले. तेव्हा फील्ड ऑफिसर व शाखाधिकारी जाणीवपूर्वक कर्जासाठी टाळाटाळ करत असल्याचे दिसून आले. तेव्हा स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी शाखा अधिकाऱ्याची खुर्ची ओढून बाहेर काढल्यावर बँकेच्या अधिकाऱ्यांनी मध्यस्थी करत शेतकऱ्यांचे होल्ड व कर्जाचे प्रकरण फक्त एक तास द्या, त्यामध्ये ही कामे ताबडतोब करून देतो म्हटल्यावर स्वाभिमानीने खुर्ची परत केली, आंदोलन मागे घेतले. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, रामप्रसाद गमे, माऊली शिंदे व वजूर गावचे शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेलू पोलीस ठाण्याच्या वतीने शांतता समितीची बैठक संपन्न. गणेश उत्सव ईद मिलादुन्नबी निमित्त सेलू पोलीस ठाण्याच्या वतीने आज दिनांक सव्वीस ऑगस्ट मंगळवार रोजी सेलू शहरातील साई नाट्यगृहात संध्याकाळी पाच वाजता शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीत सेलू तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, सेलू पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सेलू पालिकेचे मुख्याधिकारी तुकाराम कदम, महावितरण अभियंता पोलीस उपनिरीक्षक कृष्णा घायवट, गणेश पवार, दिगंबर दहीफडे यांची मंचावर उपस्थिती होती. बैठकीत संबोधित करताना तहसीलदार क मोरे यांनी सेलू शहरातील नागरिकांना व गणेश मंडळातील पदाधिकाऱ्यांना आवाहन केले की कायद्याचे पालन करून गणेश उत्सव साजरा करा. नवनियुक्त उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांनी सांगितले की सेलू शहर हे सुसंस्कृत शहर म्हणून शहराची ओळख आहे. मला खात्री आहे की शहरातील नागरिक गणेश ईद ईद मिलादुन्नबी भक्तिमय व शांततामय वातावरणात साजरा करतील. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी नागरिकांनी केलेल्या सूचनांची अंमलबजावणी करण्यात येईल असे सांगितले. शांतता समितीच्या बैठकीत सेलू शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.